जय हिंद. खरं तर आज डॉक्टर babasaheb आंबेडकरांची जयंती आहे. खूप उत्साहात आणि जोशात संपूर्ण महाराष्ट्रात साजरी होती, संपूर्ण देशात साजरी होती आणि जगात साजरी होती, याबद्दल काही शंकाच नाही. खरं तर babasaheb आंबेडकरांबद्दल तरुणांना कितपत माहिती आहे आणि त्यांच्या ह्याच मार्गदर्शनाखाली किंवा आता त्यांचं जे ज्ञान आहे ते आज आपण बघणार आहोत. आणि खरं तर जे तीन प्रश्नांची उत्तरं देईल त्यांना आपण एक बक्षीससुद्धा देणार आहोत. आणि खरं तर आजचा जो आपला कार्यक्रम आहे की babasaheb आंबेडकरांच्या जीवनावरची जी प्रश्नमंजुषा आहे त्याबद्दल कॉमन उत्तर कोणीच द्यायचं नाही आहे. ज्याला येतं त्यांनी फक्त हात वर करायचा की नेमकं प्रश्नाचे उत्तर जर येत असेल, कारण कॉमन उत्तर दिल्यानंतर काय मतलब नाही आहे. तर ज्याला येतं फक्त त्यांनी हात वर करा, त्याला आपण तीन क्वेश्चन बरोबर विचारणार आहोत. जर त्यांनी लगातार तीन क्वेश्चन जरी दिले तर त्याला आपण बक्षीस देणार आहोत. तर आपण बघूयात की नेमकं कशा पद्धतीने आजच्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. तर खरं तर आजचा सगळ्यात पहिला सोपा प्रश्न तुम्हाला विचारतोय की ही कितवी जयंती आहे डॉक्टर babasaheb आंबेडकरांची, ही जयंती कितवी आहे? तुम्ही या पुढे, तुमचं नाव काय म्हणलं?
आदर्श चव्हाण.
आदर्श. तर नेमकं ही कितवी जयंती आहे?
एकशे तेवीस.
एकशे तेहतीसावी. खरं तर खूप सोपं आणि चांगलं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे की डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी जी दीक्षा घेतली ती दीक्षा कोणत्या तारखेला घेतली किंवा कुठे घेतली, ते ठिकाण आणि तारीख किंवा कोणत्या दिवशी घेतली
चौदा एप्रिल.
दीक्षा? दीक्षा
दीक्षा.
ठीक आहे, काय हरकत नाही. एक प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलंय आणि खरं तर खूप चांगल्या पद्धतीने. तर दुसरा प्रश्न होता की दीक्षा कुठे घेतली आहे, कोणाला माहिती आहे किंवा कोणत्या दिवशी घेतली आहे? तुम्ही तुमचं काय नाव म्हणले सर?
ज्ञानेश्वर पाहिजे.
ज्ञानेश्वर सर. तर दीक्षा कुठे घेतली आणि कोणत्या ठिकाणी म्हणजे नेमकं घेतली असं?
अं, दीक्षा मुंबईला घेतलेली.
नाही अजून कोणी? बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
येव येवला येवला नाशिक येवला.
दीक्षा ही नागपूरला घेतली आहे, आपण दीक्षाभूमी म्हणतो, सगळ्यांना माहिती आहे, काय हरकत नाही.
ना.
तुम्हाला अजून दुसरा प्रश्न विचारू आपण. दीक्षा नागपूर नागपूरला दीक्षा घेतली होती चौदा ऑक्टोबर जे दसऱ्याचा दिवस होता, ज्या दसऱ्याच्या दिवशी आपण दीक्षा भूमीला आपण जात असतो नागपूरला. खरं तर चांगला प्रयत्न केला, काय हरकत नाही. दुसरा प्रश्न तुम्हाला विचारतो की पहिला प्रश्न तर तुम्ही उत्तर दिलंच होतं, सरांनी पण छान उत्तर दिलं, तर तुमच्यासाठी नवीन प्रश्न विचारतो.
हां.
babasaheb आंबेडकरांचं जे मूळ आडनाव आहे तर ते काय आहे ते सांगा.
आंबेकर.
Sir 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 समिती समिती.
Ambavadkar. आंबव
बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
आंबे आंबेवडे आंबेवडे आंबेवडे.
नाही आंबेवाडी नाही, मूळ नाव म्हणलं मी, मूळ आडनाव सपकाळ.
सपकाळ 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 सपकाळ.
खरं तर सपकाळ छान प्रश्नाचं उत्तर दिलं, काय हरकत नाही. दुसरा प्रश्न तुम्हाला विचारतोय की त्यांचं babasaheb आंबेडकरांचं जे संपकाळ जे आहे, सपकाळ ते संकपाळ, ठीक आहे, काय हरकत नाही. संकपाळ संकपाळ
क.
ठीक आहे, काय हरकत नाही. सर्वांनी एकच एकच ते उच्चार कसा नाही, छान उत्तर दिले. दुसरा प्रश्न असा आहे तुमच्यासाठी की babasaheb आंबेडकरांचं जे त्यांनी जे मंत्री होते, तर babasaheb आंबेडकर इंग्रजांच्या काळात कोणते मंत्री होते?
babasaheb Ambedkar स्वातंत्र्याच्या आधी मंत्री राहिले होते, तर कोणते मंत्री होते?
ते राज्यसभेत निवडून आलते ना.
हा, राज्यसभेत निवडून आले पण त्यांना मंत्रीपद दिलं होतं, तर कोणते मंत्री होते? कॅबिनेट कॅबिनेट मंत्री नाही, मंत्री. आता कॅबिनेट मंत्री तर असणारच ना शेवटी. ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही सांगा.
कायदा
कायदा मंत्री. अजून कोणी? बरं ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही या पुढे. तुमचं काय नाव म्हणले?
आविष्कार.
बावीस सर. खरं तर छान प्रयत्न केला, पण कायदा मंत्री हे आफ्टर स्वातंत्र्यानंतर पहिले कायदा मंत्री होते. इंग्रजांच्या काळात ते होते कामगार मंत्री. तर कामगार मंत्री असलेले डॉक्टर babasaheb Ambedkar त्यांच्या कामगार साठी निवडून आले होते. खरं तर छान प्रश्न प्रयत्न केला. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे की ते कोणत्या ठिकाणाहून निवडून आले होते? जसं आता त्यांनी सांगितलं, तर कोणत्या ठिकाणाहून ते निवडून आले होते? हा, अजून कोणी? ते पश्चिम महाराष्ट्र पश्चिम बंगालमधनं विधानसभेवर म्हणजे त्यांना राज्यसभेवर घेतलं होतं. पश्चिम बंगालमधनं ते निवडून आले होते. खरं तर खूप छान प्रयत्न करतात. ठीक आहे, तुमच्यासाठी अजून एक नवीन प्रश्न. आता बरेच जण बाकी आहेत अजून, यांनी प्रश्न केला तर अजून मग तुमच्यासाठी सोपे प्रश्न विचारतोय अजून.
तीन प्रश्न पाहिजे ते.
सगळ्यात सोपा प्रश्न आहे की डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा जन्म कोणत्या गावाला झाला?
नाही, तसं नाही, बेसिक आहे.
तुमच्या चौघापैकी किंवा कोणी
एवढी माहिती.
सर
असेल अजून? ठीक आहे, या पुढे. तुमचं काय नाव म्हणले?
राहुल आहे.
राहुल. ठीक आहे, कुठं झाला त्यांचा जन्म?
मऊ, एम पी, मध्य प्रदेश.
मऊ ठिकाणी, मध्य प्रदेशमध्ये. मग कोणत्या तारखेला झाला?
चौदा चौदा एप्रिल
काय चौथा आपण वर्ष?
वर्ष अठराशे
ठीक आहे,
अठराशे नव्वद.
चांगला प्रयत्न केला, काय हरकत नाही. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, तुम्ही घाबरू नका. आज दुसरा प्रश्न विचारणारच आहे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला त्यांचा मऊ मध्य प्रदेश येथे जन्म झाला होता. तर दुसरा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की babasaheb आंबेडकरांच्या आईचं नाव काय होतं? सोपा प्रश्न आहे,
रामाबाई,
आरामात सांगा, काही विषय नाही. अजून दहा सेकंद घ्या, सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, काय हरकत नाही.
भीमाबाई
हा, भीमाबाई, एकदम सोपा. आणि दोन प्रश्नाचे उत्तर त्यांनी दिलेले आहेत. खरं तर खूप त्यांचं सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा. आता तिसरा प्रश्न त्यांच्यासाठी. खरं तर तिसरा प्रश्न तुमच्यासाठी अजून सोपा आहे. तर डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी कोणता पक्ष स्थापन केला होता?
वैष्णव
नाही, पक्ष,
पक्ष का?
त्यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? काही विषय नाही, दोन प्रश्नाचे उत्तर दिले तुम्ही. फक्त शेवटचा प्रश्न आहे.
शेड्यूल उत्तर आहे. खरं तर त्यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती, जसं की फ्रीडम ऑफ.
मजूर पक्ष.
काय हरकत नाही, तुम्हाला नक्कीच बक्षीस भेटणार आहे. कार्यक्रम झाल्यानंतर देतो मी तुम्हाला, काही विषय नाही.
Second rank.
खरं तर सगळ्यांनी टाळ्या वाजवा एकदा, दोन प्रयत्न चांगले केले तुम्ही. आज अजून एका महान व्यक्तीची जयंती आहे, कोणाला माहिती आहे का? कोणाची?
हो, ताराबाई शिंदे.
काय काय
महाराणी ताराबाई.
महाराणी ताराबाई यांचा सुद्धा आज जयंती आहे. तर त्यांच्याविषयी एक सोपा प्रश्न विचारू आपण. महाराणी ताराबाईंचं नाव, मूळ माहेरचं नाव काय होतं?
महाराणी
बरं, त्यांच्या पतीचं नाव काय होतं?
राजा प्रताप सिंग. राजाराम. राजाराम.
ठीक आहे, तुम्ही सांगा.
छत्रपती राजाराम.
छत्रपती राजाराम महाराजांच्या धर्मपत्नी होत्या. त्यांचं मूळ जे माहेरचं नाव आहे ते माहिती आहे का? अजून कोणी इकडं? खरं तर सकाळीच मी बॅनर बघितला असेल तुम्ही, त्याच्यावर सगळं डिटेल होतं. छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी असलेल्या ताराराणींचा आज सुद्धा आज जयंती आहे आणि त्यांचं जे मूळ माहेरचं नाव होतं ताराराणी हंबीरराव मोहिते पाटील. खरं तर जे आपले हंबीर मामा आहेत त्यांच्या कन्या होत्या, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. हा सगळ्यात सोपा प्रश्न. आता शेवटचे अजून शेवटचे तीन एक राऊंड कोण बाकी आहे, अजून भरपूर जण बाकी आहेत. शेवटचा प्रश्न विचारतो, ताराराणींनी कोणत्या गादीची स्थापना केली होती, कुठं स्थापन केलं माहिती आहे? सांगा.
सातारा.
ताराराणींनी कोल्हापूरची जी राजगादी आहे त्याची स्थापना केली होती. खरं तर इंग्रज जे आपले औरंगजेब होते त्यांच्यासाठी राजाराम महाराजांच्या निधनानंतर त्यांनी स्थापना केली होती. खरं तर सगळ्यांनीच छान पद्धतीने प्रयत्न केला आहे. आपले जे बंधू आहेत त्यांनी जवळजवळ दोन प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. सर्वांचा सहभाग आणि याचा उद्देश असा होता की प्रत्येकांना babasaheb Ambedkar असतील किंवा ताराराणी असतील, हे आपले जे महापुरुष आहेत ज्यांचा आपण अभ्यास करतो, संविधानाचा अभ्यास करतो, कसं प्रत्येकाला कठीण प्रश्नाची उत्तर येतात, पण सोपे सोपे प्रश्न असतात, बेसिक क्वेश्चन असतात, त्याची उत्तर येत आहेत का हे आपण बघण्यासाठी एक जस्ट नॉर्मल एक प्रयत्न केला होता. खरं तर सर्वांनीच खूप छान छान पद्धतीने प्रयत्न केला, सर्वांनाही येत आहे. फक्त काय विषय होतो की आपण बोलताना थोडंसं अडखळतोय किंवा घाबरतोय असं वाटतं, पण खरं तर सर्वांनी एक टाळ्या वाजवा एकमेकांसाठी, खरंच खूप छान पद्धतीने आणि सर्वांचं कौतुक आहे, काय विषय नाही आहे. तर आजच्या हे छोटासा प्रयत्न होता की आपल्याला एकच सिद्ध करायचं होतं की मॅसेज जनतेपर्यंत की बेसिक ज्ञान आहे का तुम्हाला, आहे का या प्रश्न, याच्यातले किती प्रश्नांचे उत्तर तुम्हाला माहिती होते हेही सांगा आणि नक्कीच कळवा. जय हिंद, जय शिवराय.